ए स्वीटी, स्वीटी उठ ग.
हा रील मी फक्त असा दाखवण्याचा प्रयत्न करतो, नाहीतर तू लोकांना शिकवतच असतो.
आम्ही कापतोय भेंडी. आज करणार भेंडीची भाजी. काय मिठू, आज कोणती भाजी?
तू शिकवलं का नाही?
भेंडीची.
अरे उत्तम बिझनेस आहे हा.
मिठू करतो भेंडीची भाजी.
हळूहळू तू इन्स्टिट्यूट सुरू कर. कोटा कर्तृत्व चालेल तुझी इन्स्टिट्यूट.
शुभ रात्री यूट्यूब फॅमिली, शुभरात्री.
तू पण उत्तम प्रोफेशन आहे तुझ्यासाठी. शक्य आहे सर, हे फक्त थोडा सुचू शकतं.
हे बघा भेंडीची भाजी. भेंडी कापायला बसले मम्मी. मिठूची मम्मी भेंडी कापायला बसले.
नाही
मिठू कुठे गेला?
ठीक आहे, तू म्हणतोस तसा एखादा बिझनेस सुरू करते मी आणि चांगुलरावांचा बिझनेसमध्ये तुझ्या मागे लागते.
ए सुटा, स्वीटी उठ ग.
चालेल?
स्वीटी झोपली बघ. स्वीटी,
जा असं नाही, आपण शाळेत करायचं तसं करूया.
ए सुटा उठ, तुला मम्मम नको आहे?
तुझी मी शिकवली.
स्वीटी मम्मम नको काय ग?
वेडी बिडी आहेस का? मी काय करतोस तू?
मिठू कुठे गेला?
खोटी वाटते ही चिकटवलेली.
आवाज बंद कर. मिठू तुला काय देऊ रे? दिलंय ते खा ना.
अरे
मला दे, मला दे.
मी नसणार तर मग कोण असणार आहे सकाळी तुझ्या बाजूला?
मम्मी गेली,
गप्प बस ग. सकाळी उठल्या उठल्या असं असतात ग. काय काय केलं काय?
मम्मी गेली,
सकाळी उठल्या उठल्या डोळे उघडल्या, त्याला शेजारी पडद्यामागे आकृती दिसते केसांची.
मम्मी गेली. मिठूची कुठे गेली? मिठूची मम्मी.
मग तो घाबरणार नाही, दचकणार नाही.
मिठू तू दिवसभर कसा असतोस रे घरी?
सकाळी सकाळी बावळट काय म्हणतो? मस्त गुड नवरा बायकोला आता ते रात्री झोपताना गुड नाईट नाही, सकाळी उठल्यावर गुड मॉर्निंग नाही, कसं सुरू करतो ना, नवरा बायको नवरा बायको.
हा मिठू, ए मिठू, मिठू मम्मी कामाला जाते तेव्हा तू काय करतो मिठू? हा मिठ्या,
मला सकाळ रात्रभर जागून असतो.
तू काय करतो मम्मी गेल्यावरती?
गेला म्हणजे काय घुबड होतोस काय ग? घुटरगू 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 करत.
ए मिठू,
कबूतर घुटरगू करतो, घुबड नाही.
मिठू,
आणि झोपले होते पण सकाळी लवकर उठले.
ए स्वीटा, तुला मम्मम नको आहे? स्वीटी उठ. ए स्वीटू, स्वीटी चला मी जाते हा.
यापुढे अख्खा दिवस असतो माहित नाही तुला? अरे असतो ना बाबू, आमचे अर्धे तर मुलं उठतात, मग त्यांना कॉफी बनवा, त्यांचा ब्रेकफास्ट बनवा, त्यांना काय हवं नको ते, त्यांचा टॉवेल, सगळं सगळं बघायला लागतं.
टाटा. पट्टा कुठे आहे? चला मी निघाली. चल मी जाते, चला टाटा मिठू. स्वीटी झोपू द्या, चल मी जाते हा.
मग त्यांना सुरू होतं, मला हे नको, मला ते नको, मला हे असंच हवं तसंच हवं.
श्री स्वामी समर्थ. शुभरात्री टू फॅमिली.
त्यामुळे आमचे झोपल्याशिवाय मला एकही काम
कुठे गेला मिठू?
सगळ्या कामाचं क्रेडिट स्वतःला घ्यायचं असतं. किती सेल्फ ऑब्सेस्ड.
स्वीटी उठ.
याला सेल्फ ऑब्सेस्ड नाही, बायकोचं कर्तव्य म्हणतात. अरे प्रपंचाचा नियम आहे तो.
मेमे गेली, मिठूची मेमे गेली.
माझ्या सकाळ सकाळी सुरू करू नका नवरा बायको नवरा बायको.
स्वीटा,
जाऊ दे मला.
ए स्वीटा बाबा उठ र. कोणाला पाहिजे मम्मम?
जा ना, आवर पटकन. आज डिझायनिंगची मीटिंग आहे, ऑफिसला जायला उशीर होईल. चल चल. डिझायनिंग टीमचा हेड कोण आहे?
पाव किलो भेंडी. किती होणार आहे भाजी पाव किलो भेंडीची?
तुम्ही आहे ना? पण मला माझ्या मीटिंगबद्दल तू सांगायचं ना. एवढा वेळ आलेला नाही माझ्यावर.
हा मिठू,
चुकलं सर,
स्वीटी आणि मम्मी, स्वीटी आणि मम्मी, स्वीटी आणि मम्मी. काय चाललंय तुझं? मम्मी स्वीटी, मम्मी स्वीटी. बाबू गप्प बस रे, मम्मा बनवायचंय ना मला. कोणाला पाहिजे? स्वीटी झोपली हा बाबू.
काजल, मला माहिती तुझं माझ्यावर प्रेम आहे. तुलाही माहिती आहे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे.
भेंडीची भाजी, भेंडीची भाजी कोणाला पाहिजे?
माझं
स्वीटी घे, ये सुडू.
अशी आशा करते की तू या कलेक्शनचं
भेंडीची भाजी करायची आज. एवढी पाव किलो भेंडी. आता किती जणांना पुरणार ती पाव किलो भेंडी?
थोडंसं ट्रेडिशनल असं डिझाईन ठेवूया ब्लाऊज.
5 माणसं आणि पाव किलो भेंडी.
हे आपलं पुढचं डिझाईन आहे. तुम्ही जी कल्पना केली त्याप्रमाणे आमच्या डोळ्यासमोर वेगळंच चित्र होतं.
अरे मिठू, बटाटा टाकूया का भेंडीमध्ये? बघूया आता, बहुतेक बटाटा टाकायला लागेल. आई बोलली असती तिच्या भेंडीमध्ये काय बटाटा पण असतो. काय करू ग बाय, कमी पडेल ना भाजी म्हणून टाकते.
असो 50,000.
आहे ना मिठू, अशी आई बोलायची ना.
आधी पैसे द्यायचे, मग लफडी बनवायची.
आहे ना बाबू? कांदे टाकते 4-5.
भी नहीं और
कांदे पण आहेत 50 रुपये किलो. कोणाला कांदा कापायला सांगितला की बोलणार की कांदे कापताना आमचे डोळे घुमतात.
ग्लोईंग स्किन फिट त्वचा फक्त मेडिमिक्ससह.
पण तुम्ही तोच कांदा कापायला खायला द्या. चला जाऊया भात. गेला भात करपुनी, ममाचा भात गेला करपुनी. वाट लागली माझी आई गो, वाट लागली. छे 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 छे. अरे देव बाप्पा, आता काय करू? वास येतोय का रे? चष्मा पण गेला कामातून. भाताचा वास येतोय, आता काय करू? मोबाईल उलटा पकडला काय का सरळ पकडला तेच माहित नाही मला. डॉगीचा भात तर झालाय बाहेरच्या, आता घरचा भात बनवताना करपून गेलाय. काय करायचंय? हा डॉगींचा भात आहे, फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलाय. आता पिल्लं झालेत ना त्यांना, आता टाकायला जाते थोड्या वेळाने. पण ह्या भाताचं काय करायचं आता? आपण ह्या भाताचं काय करायचं? माऊ खाल्लंच ना, तुला दिलंय ना तिकडे? माऊ दिलंय ना तुला? अगं माझी माऊ माऊ, अगं माझी माऊ माऊ आली ग माझी बॉय आली ग. पिल्लं झाली तिला, पिल्लं झाली तिला, पिल्लं झाली. कुठे झाली? त्या दिवशी मी व्हिडिओ काढला, पिल्लं झाले होत होती तिला, त्याचा व्हिडिओ काढत होती. मग दुसऱ्या बिल्डिंगमध्ये जाऊन दिले तिने पिल्लं. थांब दूध देते, थांब थांब माऊ. भात करपतोय त्याचं तुला काहीच नाही.
पण माऊ आली म्हणून तिला दूध देते मी पहिला. थांब दादा. जा. ऐको, सांडला सांडला सांडला. माझं असं काम असतं हे बघा. जा बस जा जा स्वीटी, थांब, भात टाकते त्याच्यात जरासं, थांब. आले रे. आई, गरम गरम आहे, गरम गरम आहे. आई, माझा हात भाजलो. आले बाबू. हे हा पिल्लं झालेत ना तिला. हा झाला मम्मीवाला चालू. आले बाबू. भात भात करपायला आला इकडे. मी तुकडं बोलत राहिली की काही ना काहीतरी होतच. भातात आहे ना, भातात काढते भात असा वरच वरच. आले, 2 मिनिटं थांब, मम्मी येते रे. थांब, आली, थांब. एक काम केलं की दुसरं काम होतं असं इकडे. तर भात करपून घे. हा भात करा आपला. आता आपण काय करूया? आले, पाणी टाकणार आहे भातात मी आता आणि हा भात काढून त्याच्यावरती टाकणार आहे. आमचा मिठू, हा मिठू ना वेडा झालाय. मम्मी मम्मी करतो दिवसभर, मम्मी मम्मी मम्मी. आले आले. इकडे भात गेला करपून, खाणाऱ्यांना करपल्याला लागेल. नावं ठेवायला एक एक मोकळे असतात फक्त, करायला नको त्या लोकांना काय. आपली आई काय करते, आपली आई कशी काय करते ते बघणार नाही, पण एखाद्या गोष्ट भाजी नाहीतर भात करपला, नाहीतर काय चव नाही लागली की लगेच नावं ठेवायला मोकळे असतात घरातले लोक, बरोबर ना? आले बाबू, तू मिठू आहे ना, थांब. आले आले. आता एवढा भात करपला असता. आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवते, मग वरचं वरचं डॉगीनं होऊन जाईल. आले, 2 मिनिटं. बाहेर पण काम करा, घरी आल्यावर काम करा. कधी संपणार नारी तुझा वनवास? आले. दिवसभराचा गोंधळ असा असतो घरी आल्यावर सुद्धा.
स्वीटी झोपले ना, झोपू दे ना तिला जरा. मम्मीचा वेडा. घरी कोण नसल्यामुळे हे सर्व करायला लागतं, सर्व कामं एकटीला करावी लागतात. माऊदी, पुरलं नाही तुला अजून? बाय माझे, हिला काय झालंय? भूक लागली वाटतं अजून. एवढी कसली भूक लागली तुला ग माऊ? आले आले, 2 मिनिटं. ह्या लोकांसाठी हा टोप बनलेलाच असतो घरामध्ये पूर्ण भाताचा. तर स्वीटी, मम्मी हेच. अरे, ते माऊला भूक लागली रे जोरात. किती भूक लागली या माऊला? पिल्लं झालीत ना तिला. चल, हे घे, खा. अजून माऊला भूक लागले, खा. आले. मम्माचा वेडा. काय कर बघा, मिठू काय बोलतो. भांडी घासायची पडलेत. थांब रे जरा 2 मिनटं. शाळेत मोबाईल उलटा पकडला गेलाय माझा. सॉरी, घाईमध्ये भाताचा वास आला म्हणून मी मोबाईल उलटा पकडला. त्याच्यामुळे तुम्ही मोबाईल सरळ करून प्लीज व्हिडिओ बघा. मिठू, 2 मिनटात आली, 2 मिनटं. म्याव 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 चालू झालं याचं बाजार. शिजू दे की नको शिजू दे. अरे बापरे, अरे मिठू, मोबाईल पकडला उलटा, तर काय करू? काय रे बाबा? अरे देव बाप्पा, ये बघू दे काय चाललंय तुझं. बघू दे मम्मीला काय चाललंय तुझं. काय चाललंय काय नक्की? म्याव म्याव म्याव. चुप. आवाज आवाज आवाज. काय चाललंय? म्याव म्याव चाललंय. हो, पपी दे, पपी दे. अरे देव बाप्पा. अरे माझ्या बा ते बघा, माझ्या बा कशा आहेत. दिदू, ए दिदू, ए दिदू, ती दिदू आली. दिदू, पप्पी दे, पप्पी, पप्पी दे. मामाचा बिटू, पप्पी दे तो मम्मीला. मग माऊ माऊ मम्मम खायला आली आहे. माऊ आले मम्मम खायला. माऊ आले. हा तू मिठू, पप्पी दे तू मम्मीला. अरे हा, म्याव म्याव. माझा तुझी मम्माचा मिठू हा. अरे चष्मा नको काढू.
हा मम्माचा मिठू आहे. स्वीटी झोपली आहे महाराणी. ए स्वीटी, स्वीटा झोपली बघ कशी ती, कशी झोपली बघ ती. चष्मा काय घाललास तू? हा मम्मी काय झाले बाबू, कशाला ओरडतो मम्मी? ए भातू आला. ए ए मिठू मिठू, मला कांदा कापायचा अजून, भाजी बनवायची आहे. 10 वाजले. तुझं काय चाललंय काय नक्की? कशाला ओरडत असतोस? म्यू म्यू म्यू. हे मग मम्मा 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 बनवते ना, भेंडीची भाजी बनवायची आहे, कांदा कापायचा आहे, अजून एवढे कांदे कापायचे आहेत. कोण कापणार कांदे? मिठू कापणार कांदे. मम्माचा मम्माचा मिठू. ते मी काढते थांब, दाखव काय लागलं माझ्या माझ्या तोंडाला लागलं. हे बघ, हे लागलंय बघ, काढ. म्यू म्यू म्यू. हे काढ काढ काढ, हे काढ तोंडाचं, काढ सरळ, तुझंच आहे ते, काढ. हे मिठू काढ मध्ये, चालू कर. ए मिठू, ए मिठू,
खूप गुणकारी आहे. जेव्हा हळद असेल 100% शुद्ध, खराब हळद भेसळयुक्त असते.
काय झालं तुझं? काय झालं तुझं? ए मिठू, मोमोचं मिठू, मोमोचं मिठू. चल मग मोमो बनवायचे बा, उद्या उपवास आहे, मंगळवार आहे, उद्या उपवास आहे. जेवण कधी बनणार, जेवणार कधी? स्वीटीला मम्मम द्यायचं आहे. तुला नको मम्मम, तुला नको आहे. हां नको तुला. चला bye bye, tata, bye bye, शुभरात्री, शुभरात्री. भेंडी कापायचे, कांदे कापायचे. चला बाय बाय बोल बाई, bye bye, bye bye, bye bye to family बोल बाबू, बाय बाय बोल, बाय बाय. काय चला.